हाय सगळ्यांना, भावांनो बहिणींनो, काय चाललंय? झालाय का नाही चहा पाणी? हा झालाच असं. सगळ्यात पहिले तर तुम्हाला बैल पोळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि आपल्या सगळ्या शेतकरी भावा बहिणीला सगळ्याला म्हणजे सगळ्याला खूप खूप शुभेच्छा. कारण की आणि हो खास करून आपल्या बैलासाठी, कारण की ते वर्षभर राबतेत बिचारे आपल्या रानामध्ये, जेव्हा ते राबतेत तेव्हाच त्याच्यामुळेच हे सगळं आहे, आहे की नाही? खरं आहे खोटं नाही तर काय. आज तुम्ही म्हणता संगीता मशनी हे भरपूर आल्यात, काय काय अवजार आले तर, पण बैलाशिवाय शेती नाही आहे, है ना? आणि बैलाशिवाय रानाला मजा नाही आहे, आहे का? सौंदर्य नाही आहे आणि ते हे पण नाही आहे, एक सांगायची गोष्ट. कारण की जेव्हा बैल समजा रानामध्ये आपल्या ते मागून एक हे राहतंय काय ज ते काय म्हणते त्याला वखर राहतंय किंवा पाळी पेरणीचं जे काय होय ना, असं एकदम सुंदर दिसतंय ते, याला मजा नाही आहे मशनीला याला, आहे की नाही? तर असा हा बो बैल पोळ्याचा आपला एक सण आहे. आणि शेतकरी म्हणजे गावाकडं कसं माहिती आहे का, पोळ्याच्या रोजी हे करतात काय, रानामध्ये जायचं आणि नारळ फोडायचं, अगरबत्ती लावायची, असं काही नारळ बिरळ साखर जे काय काय ठेवायचं, असं काही एक प्रथा आहे बरं का गावाकडं आपल्या. सगळीकडेच असं ना, मला माहिती आहे. तुमच्याकडे पण आहे का? नक्कीच मला कमेंट करून सांगा, आहे की नाही? खरं का खोटं आहे? म्हणलं चला मग आता आज आलोच नारळ फोडायला, म्हणलं नारळ फोडवतं. जर समजा आपल्या काळी आईसाठी समजा आपण एक नारळ नाही फोडू शकत का, त्याच्यामुळं आपण आज आहोत. तिनं आपल्याला एवढं काय ते म्हणत ना, काळी आईची माया कशी जाईन वाया, अशा काही गोष्टी असतात. तर काळी माया आपल्याला किती काय देते भाई, लय काय देते आपल्याला. आणि तिच्या आशीर्वादाने आपण हाय तर जे काय आहे ना असं वाटतंय होय. तर त्याच्यामुळे एक नारळ फोडायला काय व्हायला लय, त्याच्यामुळे आलोच म्हणलं चला एक नारळ फोडावं. हे आपलं इकडं बांध आहे. तर लोकांना कसं माहिती तुम्हाला माहिती आहे, लोक सगळं जाऊन बांध बरोबर फोडतात. आम्ही जेसीबी लावून सही ना आमचे स्वतःचे पैसे, म्हणजे काय दुसऱ्याचे समजा अर्धे अर्धे पैसे नाही घेतलेले, पण आपण स्वतः पैसे हे करून सही ना देऊन सही ना हे मधामध्ये हे बांध टाकून घेतलेलं आहे बघा. कारण की समोर तिकडं व्यक्ती सारखं इकडे इकडे येऊ लागला. हे लिंब पण जाऊन टाकला होता, आता लोक तर ठुला पण नसतात त्यांनी. हे लिंब आपलाच आहे पण त्यांनी डायरेक्ट जाऊन टाकला होता. गावाकडचे लोक लय बेकार राहतात, काय सांगू.
हे बघा, त्याचं अजून पण खालून जाळायला दिसतंय का तुम्हाला? तर हे लिंब सुद्धा त्यांनी जाळून टाकलं. मी लय बोलले होते त्या कारणास्तव त्याला, म्हणलं तो लिंब कसं काय जाळलास म्हणलं बाय. जाळ आमच्या हद्दीमध्ये होता ना तो, आणि आम्ही एक पण लिंब असे तोडले नाही किंवा जाळला नाही. पण नालायक लोक आहे ना खूप सर, काही लयच बेकार राहतात. काय सांगू तुम्हाला. आता हे बघा, हे इथं लिंब आलेले आहेत ना, ते लिंब त्यांनी येऊ नाही दिले बरं का. हे बघा, हे लिंब आहे का जाळून टाकले बघा, औषध टाकते तर आणि असे जाळून टाकले. काय गरज आहे बरं आज लिंबाला जाळायची सांगा, किती छान आला होता ते. अशा काही गोष्टी लय बेकार लोक भावांनो बहिणींनो, काय सांगू तुम्हाला, अतिशय बेकार. या मस्तपैकी जेवायला. काय काय ग मा उष्टी
नाही, मी लिंबाची आणली मला.
खरं सांगा.
नाही काय उष्टी म्हणती उष्टी.
इकडे बघा, ए इकडे बघा ना. फोटो. खरं सांगू, गावामध्ये काय रानामध्ये खायची भाकर खायची मजाच वेगळी. आता मी मटण आणणार आहे, आज आमुष आहे, तसं तर आपण खात होतो, आपण काय श्रावण बिवण झालेलं नाही. कोणी
हॅलो, हा हॅलो, हा वाढत आहे मी. हा वाढत आहे मी. हा सकाळपासून वाढत आहे. हम्म. गाडीवर तुम्ही? हा गाडीवर. हा सांगा सांगा ते. हो नाही वाढ.
मला काय दे
येते पण
काय नाही देत.
नाही हे डबे ठेवायला तेलकट लागत ना थैला.
मग दुसरे पण आहे.
नाही तरी जाऊ द्या. तू भाकर घ्यावी इकडं त्या ठेस आई माझी कुत्रे असेल त्याला येऊ येऊ करा.
यो यो यो.
होय हा घ्या. आजच्या दिवस नाही केलं काम आता नाही जमणार.
काय माहिती, बा.
जाऊ द्या. आणा कामाचं हे. हम्म कुत्रं काय करतंय? उठावं लागतं ना. डायरेक्ट तोंड घालते बघा ते कुत्रं. एक मिनिट हा. तर दोन तीन दिवसांनी मस्तपैकी मटण आणणार आहे आणि मग मामाला पार्टी देणार आहे. मामा नाही सोय आपले रानातले त्यांना. तर तुम्ही मला थोडे थोडे पैसे सेंड करा, शंभर शंभर रुपये. <laughs> करेक्ट आहे.